परिषदेचे आमदार Dadarao Keche यांना महिलांनी घेरल्याच्या प्रकारामुळे काल आर्वी बंदची हाक देण्यात आली होती आणि त्यानुसार आज हा बंद पुकारण्यात येतोय. भाजपचे आमदार Dadarao Keche यांना भाजपच्याच महिला पदाधिकाऱ्यांनी महिलांनी घेरून चांगलंच सुनावलं होतं. हे व्हिडिओ समाज माध्यमांवरती मोठ्या प्रमाणावरती व्हायरल झाले. त्यानंतर आता Dadarao Keche यांच्या समर्थकांनी आज आर्वी बंदची हाक दिलेली आहे. आज आर्वीत तणाव सदृश परिस्थिती निर्माण होण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. आर्वी हे आमदार सुमित वानखेडे, आमदार Dadarao Keche आणि खासदार अमर काळे यांचं वास्तव्य असलेलं शहर आहे. शहरात मोठ्या प्रमाणावरती आता पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. निलेश बंगाळे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. निलेश, नेमका हा प्रकार काय घडला होता जेणेकरून आज केचे यांच्या समर्थकांनी बंदची हाक दिली आहे?
नक्कीच वैष्णवी, आपण जर पाहिलं तर आर्वी विधानसभातील Dadarao Keche हे भाजपचे जुने आणि जुने नेते आहे. ते विधान परिषदेचे आमदार सुद्धा आहे. नुकत्याच नगर परिषदेच्या झालेल्या निवडणुकीमध्ये भाजपला या ठिकाणी बहुमत जरी मिळालं असलं तरी पूर्ण जागा जिंकता आल्या नाही. त्या ठिकाणी चौदा भाजपला नगराध्यक्ष आणि चौदा नगरसेवकांच्या जागा जिंकता आल्या. तर ज्या महिला पदाधिकारी भाजपच्याच होत्या त्या काही त्या ज्या उमेदवार होत्या त्यांचा असं म्हणणं हो, असा आरोप होता की आम्हा आमच्या वार्डामध्ये Dadarao Keche हे फिरले आणि त्यांनी यांना मतदान करू नका असा अपप्रचार केला, त्यामुळे आम्ही पडलो. हा रोष घेऊन त्यांनी काल आणि Dadarao Keche यांची एक सवय आहे ती सकाळी आणि सायंकाळी आपल्या स्कूटीने फेरफटका मारत असतात, तर ते फेरफटका मारत असताना त्यांना महिलांनी घेरलं आणि त्यांना त्या गोष्टीचा जाब विचारला आणि हा तणाव इतका वाढला की त्या ठिकाणी बघता बघता शेकडो नागरिक जमा झाले आणि हा खूप मोठा विषय बनला. आणि त्याच्या त्याच्यानंतर सर्व समर्थक जे आहेत Dadarao Keche यांनी आज आर्वी बंदची हाक ठेवलेली आहे. रात्री उशिरापर्यंत पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. ऍडिशनल एस पी वाघमारे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झाले होते आणि आज जे आहे आर्वीमध्ये तणाव सदृश परिस्थिती निर्माण आहे. वैष्णवी,
धन्यवाद निलेश, अगदी सविस्तर या संपूर्ण प्रकरणाबद्दल आपण माहिती दिली आहे. नेमकं आज काय होतंय आर्वीमध्ये याची आपल्याकडनं अपडेट अशीच घेत राहू.
त्यांनी आमची नगरपालिकेची निवड निवडणूक सुरू असताना आमच्या महिलांना अश्लील शब्दात हा शब्द वापरलेला आहे आणि त्यांनी आमच्या महिलांचा प्रत्येक घरोघरी फिरू फिरू उद्धार केला की या महिला एक नंबरच्या नीच आहे, खालच्या दर्जाच्या आहे, यांना वोटिंग करू नका, यांना चांगला हाणून पाडा खाली. आणि त्यांच्यामुळं आमच्या येणाऱ्या ज्या सीटा होत्या त्या पडल्या. काही दुःख नाही आम्ही पडलो तर, पण त्यांनी एका महिलेला असे शब्द का वापरावे आणि जे शब्द त्यांनी वापरले त्याचा अर्थ आम्हाला सांगावा, यासाठी आम्ही त्यांना आज तिथं सगळ्या महिलांनी घेरलं आणि त्यांना विचारणा करता असताना त्यांनी आम्हाला त्याचं उत्तर न देता लावालावी केली आणि सगळं सावरण्याचा प्रयत्न केला. म्हणून आम्ही त्यांच्यावर सगळ्या महिला रोष व्यक्त केला की बा आम्हाला त्याचं कारण सांगा, तुम्ही आमच्याशी असे का वागले, आम्ही इतक्या वर्षापासून तुमच्यासोबत काम केलं, कधी तुमच्याशी बेईमानी केली नाही आणि पक्षाशी कधी आम्ही गद्दारी केली नाही. आम्हाला जे करायचं होतं ते आम्ही पक्षासाठी आमचं समर्पण दिलं आणि समर्पण देणार.